एवढा रडला, एवढा रडला, एवढा रडला की आपल्या आश्रवांनी, आपल्या डोळ्यातील अश्रूंनी भगवंताचे पाय धुतले महाराज. देवाने देवाचे पाय धुतले. देव पाय धुतोय. देव मनातल्या मनात म्हणताय, सुदामा अरे तू जसा होता ना तसाच आहे म्हटले. पहिले जसा होता अजूनही तसाच आहे, अजूनही तसा आहे. तुम्ही असे एका रांगेत उभे राहा, असे नका उभे राहू, एका रांगेत उभे राहा असे, हा सर असे, हा बस, मागच्यांना दिसत नाही. मग भगवंत सुदाम देवाजवळ बसले आणि त्यांच्या गप्पा रंगू लागल्या. म्हटले, सुदामा, ए सुदामा, अरे किती दिवसांनंतर आलास रे, एक फोन तर करायला पाहिजे होता. नको फोन, मिस कॉल बी केला नाही म्हणे तू, एक मिस कॉल सुद्धा केला नाही, एवढा कसा निष्ठूर झाला रे. सुदामा म्हणतो, देवा तुला काय सांगू माझी परिस्थिती, अरे रिचार्ज करायला सुद्धा पैसे नाही रे मोबाईलमध्ये, रिचार्ज करायला सुद्धा पैसे नाही, तुला काय सांगू माझी परिस्थिती, जाऊ दे म्हटले. मग देवाने सगळं स्वागत वगैरे केलं आणि मग त्यांच्या गप्पा रंगल्या. रंगता बरोबर देव म्हणताय, का रे सुदामा तू एकटा आला, वहिनींना आणलं नाही? म्हटले नाही. म्हणे वहिनीने नक्कीच माझ्यासाठी काहीतरी दिलं असेल. सुदाम देवाने भगवंताचं एवढं वैभव पाहिलं महाराज आणि त्याला लाज वाटू लागली. सुदामजी ते पोहे लपवू लागले, पण लपवत्या लपवता देवाने ते विसकले त्यांच्या हातून. देवाने ते पोहे घेतले महाराज, ती पुरचुंडी खोलून पाहतात, एक गाठ उघडली, दुसरी गाठ उघडली आणि पाहिलं तर काय तिच्यात पोहे. भगवंत म्हणताय, सुदामा वहिनींना माहिती होतं मला काय आवडते, हे पोहे किती छान आहे रे, किती छान आहे. भगवंताने काय केलं माहिती आहे, प्रेमाच्या भरामध्ये पहिली मूठ खाल्ली, दुसरी मूठ खाल्ली, तिसरी मूठ खाणार तितक्यात रुक्मिणी मातेने हात धरला देवाचा. रुक्मिणी माता म्हणते, देवा रेशन कार्डात आमचं बी नाव आहे बरं, आमच्या करता बी ठेवा थोडा प्रसाद. जर तिसरी मूठ देवाने खाल्ली असती ना तर भगवंताने या सगळ्या राणा सुद्धा दान करून दिले असता महाराज देवाला. म्हणून तिसरी मूठ खाऊ नाही दिली रुक्मिणी मातेने.
तिकडे सुदामदेवाची जेवणाची तयारी झाली. सुदामदेवाला जेवणाला बसवलं. भगवंताने विश्वकर्माला बोलवलं, विश्वकर्मा तुम्ही जा आणि सुदामदेवाची नगरी सोन्याची करा, सुदामदेवाचं घर सोन्याचं करा म्हटले. विश्वकर्मा गेले सुशीला मातेजवळ, म्हटले सुशीला माता तुमचं घर सोन्याचं करायला सांगितलं. म्हणे कोणी? म्हटले देवाने. म्हटले का? म्हणे देवाने तुमच्या घरचे पोहे खाल्ले. सुशीला माता हुशार होती. सुशीला माता म्हणते ते पोहे माझ्या घरचे नव्हते. म्हणे मग ते अख्ख्या गावाचे होते. तुला जर सोन्याचं करायचं असेल तर अख्खं गाव कर, नाहीतर चालता हो म्हटले इथून. मला सांगा, जर आपल्या घरी देव आला.